माझे नाव संस्कृती संतोष सोनवणे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानसाधना प्रतिष्ठान पब्लिक स्कूल आहे. माझा तालुका आणि जिल्हा परभणी आहे. विषय माझे आवडते वैज्ञानिक. माझे आवडते वैज्ञानिक doctor A P J Abdul Kalam आहेत. भारताची माजी राष्ट्रपती आणि महाशास्त्रज्ञ doctor A P J Abdul Kalam हे एक असे व्यक्तिमत्व आहे ज्यांनी आपल्या कार्यामुळे आणि विचारांमुळे तरुणांना नेहमीच प्रेरणा दिली. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी रामेश्वरम येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे आहे. त्यांचे वडील जैनुलाब्दीन हे एक बोट मालक आहेत आणि आई आशियम्मा या गृहिणी होत्या. कलाम यांचे शालेय शिक्षण रामेश्वरम येथे झाले. त्यानंतर त्यांनी मद्रास इन्स्टिट्यूट्स ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेतले. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी स संरक्षण संशोधन आणि विकास संस्थामध्ये काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी भारताच्या महत्त्वाच्या क्षेपणास्त्रांच्या विकासात त्यांची भूमिका महत्त्वाची होती. अग्नी, पृथ्वी, आकाश आणि त्रिशूल यासारख्या क्षेपणास्त्रांच्या कार्यक्रमात त्यांनी मोलाचे योगदान दिले. दोन हजार दोन ते दोन हजार सातपर्यंत डॉक्टर कलाम भारताचे अकरावे राष्ट्रपती म्हणून कार्यरत होते.
Doctor A P J Abdul Kalam हे एक उत्तम लेखकही होते. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. त्यापैकी विंग्स ऑफ फायर, इंडिया दोन हजार वीस यासारखी त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. त्यांच्या कार्यामुळे, विचारांमुळे त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. त्यांनी अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले गेले त्यांना. डॉक्टर कलाम हे त्र्याऐंशी वर्षाचे असताना त्यां त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाचे कारण हृदय हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. निधनस्थळ निधनस्थळ शिलाँग येथील शिलाँग येथील इंडियन इन्स्टिट्यूट्स ऑफ मॅनेजमेंट येथे त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते.